नमस्कार मित्रांनो, मी DIGITAL MAULI आणि आज आपण जाणून घेणार आहोत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची संपूर्ण माहिती. गर्भवती आणि स्तनदा महिलांसाठी ही योजना खूपच उपयुक्त आहे. योजनेचा उद्देश काय आहे? भारत सरकारने ही योजना सुरू केली आहे जेणेकरून गर्भवती महिलांना आर्थिक मदत मिळेल, आई आणि बाळाचे आरोग्य सुधारेल आणि योग्य पोषण मिळेल. योजनेसाठी कोण लाभ घेऊ शकतात? ही योजना फक्त पहिल्या बाळासाठी लागू आहे. गर्भवती महिला आणि स्तनदा महिला दोघींनाही या योजनेचा फायदा मिळतो. वय किमान अठरा वर्ष असणे आवश्यक आहे. योजनेमध्ये किती पैसे मिळतात? एकूण पाच हजार रुपये आर्थिक मदत तीन टप्प्यांमध्ये दिली जाते, जसे की पहिला हप्ता एक हजार रुपये गर्भधारणा नोंदणी केल्यावर मिळतो, दुसरा हप्ता दोन हजार रुपये सहा महिने पूर्ण झाल्यावर मिळतात आणि तिसरा हप्ता दोन हजार रुपये बाळाचा जन्म आणि पहिली लस दिल्यानंतर मिळतो. योजनेसाठी अर्ज कसा करायचा? जवळच्या अंगणवाडी केंद्रात किंवा आरोग्य केंद्रात अर्ज करता येतो. तसेच उमंग ॲपद्वारे ऑनलाईनही अर्ज करू शकता. कागदपत्रे कोणती लागतात? आधार कार्ड, बँक खाते पासबुक, गर्भधारणा नोंदणी पावती आणि रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही होती प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची संपूर्ण माहिती. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आपल्या DIGITAL MAULI ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.